राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशान्वये माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी पुणे लोकसभा मतदारसंघात प्रचार केला.
पुणे लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे अधिकृत उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारासाठी माजी नगरसेवक देवेंद्र कोठे आणि माजी महापौर श्रीकांचना यन्नम यांनी पुण्यातील भवानीपेठ, गंजपेठ आदी भागात पद्मशाली बांधवांच्या गाठीभेटी घेऊन प्रचार केला. बैठकीचं आयोजन करण्यासाठी पद्मशाली समाज उत्सव प्रमुख तथा उद्योजक संजय मंचे यांनी पुढाकार घेतला. पद्मशाली पंच कमिटी भवानीपेठचे सरपंच वसंतराव येमूल, ज्ञानेश्वर बोड्डू, मनीष आंदे, महेश चन्मल, रमेश सरगम, राजेंद्र आडप, विलास मध्ये, गणेश शेरला, माजी नगरसेवक मनीष साळुंखे, चंद्रकांत मंचे, रवींद्र सिरसुल, क्रांती खांडरे, अनुराधा मंचे, लक्ष्मी कोंडा यांच्यासह महिला पदाधिकारी यावेळी उपस्थित होत्या. पद्मशाली पंच कमिटी गंजपेठ इथं कैंची विडी उद्योग समूहाचे प्रमुख तथा सरपंच सोमनाथ कैंची, पंच कमिटीचे अध्यक्ष विनोद तुकाराम जालगी, सचिव मोहन व्यंकटेश एरवा, विश्वस्त उमाकांत बाळासाहेब दिड्डी, विश्वस्त रवींद्र सिद्धराम भंडारी, विश्वस्त तुळशीराम नामदेव काडगी, सतीश साका, अशोक बोगम, युवक संघटना माजी अध्यक्ष दिनेश लक्ष्मण दोमा, माजी विश्वस्त मुकुंदराव शिंगाराम, बद्रीनाथ जन्नू, अशोक दुडम, सुनील जाना, सुहास मंचे यांची उपस्थिती होती. या प्रचाराप्रसंगी उद्योजक श्रीनिवास चिलका, सोमनाथ इंदापुरे, सिद्धेश्वर कवंटम, सूरज चौहान, त्रिमूर्ती बल्ला, प्रवीण पेद्राम यांची उपस्थिती होती.
आज या ठिकाणी पद्मशाली पंच कमिटी पुणेचे सरपंच श्री येमूल काका, अध्यक्ष ज्ञानेश्वरजी बोड्डू काका, गणेशजी शेरला, मनीष भैया साळुंके, महेशजी चन्मल, अंदेजी भैया, श्रीनिवासजी चिलका व आमचे जवळचे स्नेही व नातेवाईक श्री पंचांना व सोलापूर शहराच्या महापौर श्रीकांचना यन्नम मॅडम, पुणे समाजात पद्मशाली समाजातील सर्व ज्येष्ठ मंडळी, व्यापारी, उद्योजक व माता भगिनींनो, आता चन्मल भाईंनी सांगितलं की आम्ही दोन तीन दिवस अगोदर आपल्यापर्यंत पोहोचलो असतो की जास्त मोठ्या प्रमाणात संख्येने आपल्याला सगळ्यांपर्यंत पोहोचता आलं असतं, परंतु काल दुपारी साधारणतः बारा साडेबाराच्या दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा मला फोन आला.